डोंगर
तयाला माझा नमस्कार, डोंगर तयाला माझा नमस्कार, डोंगर तयाला माझा नमस्कार.
ग, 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 ग. अग, ग, ग, ग.
चावला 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 चावला.
कुणाला सांगू? अरे देवा रे देवा, ग, ग, ग. अरे बाबा रे बाबा, आई, आई. अरे विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला हो.
महाराज असं अचानक काय झालं?
काम क्रोध विंचू चावला.
चावला, जुई चावला बद्दल बोलतायत वाटते.
हट, जुई चावलाचा काय संबंध?
बरं मग
काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगाशी आला, तेणे माझा प्राण सारिला.
अगं बाय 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 बाय, काय बोलता
अरे विंचू चावला महाराज, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अग ग ग ग ग ग ग ग.
महाराज? अगं बाई, चावला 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 चावला.
देवा रे देवा, अरे बाबा रे बाबा, विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला. मनुष्य इंगळी अति दारुण.
अति दारू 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 दारू.
अरे दारूचा काय इथे संबंध?
बरं मग
हट. मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारीला तिनं.
तिनं त्या वरच्या आलीच्या
कोण
त्या चिंगीनं वाटत, मग खालच्या आली त्या मंगीनं.
ना, तिचा काय संबंध? तिचाही काही संबंध नाही.
बरं मग
अरे तिनं म्हणजे त्या इंगळीनं.
इंगली न व्हय, हा इंगली ना इंगली
मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारीला तिनं,
दारू ना तिनं.
आणि सर्वांगी वेदना जाणत्या इंगळी.
महाराज
अरे ग उंच चावला, अरे विंचू चावला, अग ग ग ग ग ग ग ग, अग ग ग ग, अरे मी करतो देवा रे देवा, बाबा बाबा, काय
महाराज चावला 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 चावला.
विंचू चावला रे, विंचू चावला. विंचवाला उतारा,
उतारा संत्री मंत्री गुलाल अबीर, मग
त्याचा काही उपयोग नाही. या विंचवाला उतारा,
उतारा गरम गरम पावशेर दूध हो महाराज.
काय ते, या विंचवाला उतारा तमगुण मागे सारा.
मागे सारा.
प्रेमनाथ या विंचवाला उतारा, तमगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरेल झरी झरा.
उतरला काय मग महाराज?
अरे विंचू चावला, अरे विंचू चावला.
अगं बाई. महाराज.
अग ग ग ग ग ग ग ग अग ग ग ग.
अगं ग ग चावला अरे देवा चावला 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 हो.
तुका म्हणे विष विंचवाच्या नंगी.
ह्या.
तुकाराम महाराज काय म्हणतात?
काय म्हणतात बुवा?
तुका म्हणे विष विंचवाच्या नंगी, तैशी रीत आहे दुर्जनांच्या अंगी. अग ग ग ग ग ग ग ग ग ग.
अंगी. महाराज.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, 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 विंचू चावला.
देवा रे देवा विंचू चाव काय मी करू चाव कोणाला सांगू विंचू चावला हो, विंचू चावला देवा चावला विंचू चावला विंचू चावला हो.
सत्य उतार्या येऊन अवघा सारला तमगुण,
येऊ ना तमोगुणा.
किंचित राहिली फणफण
अजून आहे काय?
आहे ना त्याची.
हा.
शांत केली जनार्दन.
जनार्दन वरदारी vitthal Shri Dnyandev Tukaram Maharaj की जय.
पुंडलिक वरदा Pandharinath.
क्या बात है.